छत्रपती शिवाजी महाराज की जय! चेहरा नवा. नमस्कार, मी सुनील मतनरे. आपण पाहत ST 120 news channel. आज आपल्यासोबत आहेत मधुजी गिरगावकर. या ठिकाणी त्यांची रॅली आहे. सर, काय सांगाल? आजचा लास्ट दिवस आहे आणि आपली रॅली सुरू आहे.
मी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामधून उमेदवार म्हणून उभा आहे. मी शासकीय सेवेमध्ये माननीय गुलाबरावजी पाटील साहेब व सदाभाऊ खोत साहेब यांच्याकडे OSD म्हणून काम करत होतो. सेवानिवृत्तीनंतर माझी मातृभूमी ही जी आहे देगलूर आणि बिलोली या तालुक्याचा विकास करण्यासाठी मी मागील 2 वर्षापासून प्रयत्न करीत आहे आणि माझ्या मित्रांनी व परिवाराने मार्गदर्शकांनी या त्यांनी सांगितल्यानुसार, दिलेल्या आदेशानुसार या विधानसभेमध्ये निवडणुकीला उभा आहे. आणि मी मागील 2 वर्षामध्ये बिलोली येथे MIDCची स्थापना केलेली आहे. त्यामधून 9 ते 10 हजार सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळेल. त्या ठिकाणी अनेक महत्त्वाचे रस्ते मंजूर केले आणि येणाऱ्या देगलूर तालुक्याची जी मागणी आहे की देगलूर हा स्वतंत्र जिल्हा पाहिजे, तर येणाऱ्या 1 वर्षाच्या आतमध्ये तेलंगणाच्या धर्तीवर छोटे छोटे मंडळ स्थापन करून या ठिकाणी 1 वर्षाच्या आत देगलूर जिल्हा स्थापन करणार. त्याचबरोबर काही या 2-3 वर्षामध्ये 4-5 कारखाने, साखर कारखाने या ठिकाणी निर्माण होतील. त्यामुळे माझं जे निवडणुकीचं चिन्ह आहे ऊसधारी शेतकरी आणि या भागामध्ये ऊसधारी शेतकरी निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि ह्या जे रॅली पाहिलेली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सर्व समाजातील, सर्व धर्मातील बांधवांनी आणि भगिनीने या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. हे तुंबळ गर्दी, भव्य रॅली पाहून मला निश्चित वाटते माझा विजय हा निश्चित आहे.
तर सर, मला सांगा, आपली सभा इथून किती वाजता होणार आहे?
माझी हे प्रचार सभा जी शेवटची आहे 2 वाजता आपली जे चिद्रावार कंपाऊंड जे आहे त्या ठिकाणी होणार आहे.
अच्छा, तर एकंदर
आपला विजयाचा बिगुल वाजलेला आहे, फक्त अधिकृत घोषणा होणे बाकी आहे अशी कार्यकर्ते चर्चा होत आहे. त्याबद्दल आपण काय सांगा?
निश्चितच मी मागील 5 वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे आणि मंत्रालयात काम करत असताना सुद्धा माझ्या भागामधला शेतकरी हा अनेक विकासापासून वंचित आहे. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघच सुपीक असून सुद्धा वंचित आहे. त्यामुळे मी जे काम करत आहे त्यामुळे मला जनता हे या ठिकाणी आशीर्वाद दिलेली आहे असं मला वाटतंय.